नमस्कार मंडळी, कन्हैया व्लॉगमध्ये मी तुमच्या सर्वांचं परत एकदा स्वागत करते. तर आता आपण साधी आणि सोप्या पद्धतीने बटाट्याची भाजी कशी बनवायची ते आपण बघूया. तर सर्वात पहिलं मी 5 बटाटे घेतलेले आहेत, बारीक चिरून घ्यायचे बटाटे. आणि त्यानंतर फोडणीसाठी कांदा घेतलेला आहे, हिरवी मिरची घेतलेली आहे, कोथिंबीर घेतली आहे, कढीपत्ता घेतला आहे, लसूण घेतलेले आहेत 5 पाकळ्या, थोडंसं आलं घेतलं आहे आणि खोबरं घेतलं आहे. आम्ही मालवणी असल्यामुळे आमच्या प्रत्येक भाज्यांमध्ये थोडंफार खोबऱ्याचं प्रमाण हे असतंच. आणि त्यानंतर आपण हळद घेतलेली आहे, हिंग घेतलं आहे आणि मीठ घेतलं आहे. तर आता आपण रेसिपी बनवायला सुरुवात करूया. साईडला मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढईमध्ये थोडंसं तेल टाकून आपण मीठ टाकून घेऊया. चांगलं मिक्स करून घेऊ हे सर्व. तुम्ही बटाटे उकडवून ह्याची भाजी बनवली तरीसुद्धा खायला छान लागते किंवा अशी जरी बनवली ना तरीसुद्धा भाजी खायला खूप छान लागते ही. आता आपण ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेऊ. थोडंसं टाकायचं एकदम, आणि गॅस एकदम कमी करायचा आणि पूर्ण मंद आचेवरती ही भाजी शिजायला ठेवायची. ताटलीवरती थोडंसं पाणी ठेवायचं. आपली बटाट्याची भाजी आहे ना तयार होते. तर आता मी दुसऱ्या साईडला ना तुम्हाला मटकीची भाजी म्हणजे मटकीचं कालवण कसं करायचं ते दाखवते. तर त्यासाठी पहिलं मी गॅसवरती तवा ठेवला आहे आणि तव्यावरती आपण ना मटकी आहे ना पहिली भिजवण्यासाठी ठेवलेली. आता ती तव्यावरती थोडं आपण म्हणजे थोडंसं फ्राय करून घेऊया तेलामध्ये. थोडी फ्राय करून घेऊया तव्यावरती चांगली तेलामध्ये. जास्त नाही घ्यायची, थोडीशीच घ्यायची. मटकी जेव्हा आपण भिजायला घालतो ना तेव्हा थोडासा मटकीला वास येत असतो, तर तो वास जाण्यासाठी थोडी आपण ही मटकी तव्यावरती कधी पण भाजून घ्यायची, ज्यामुळे तो जो वास असतो ना तो वास कमी होतो. मटकी भाजून घेतली आहे ना तव्यावरती, ही मटकी आपण आहे ना थोडीशी अख्खी ठेवायची आणि थोडी मटकी आहे ना मिक्सरला लावून घ्यायची आणि त्याची थोडीशी बारीक करायची मिक्सरला लावून, कारण आपण हे मटकीचं कालवण बनवणार आहे. पूर्ण अख्खी मटकी घेतली ना कालवण बनवायला तर ती खायला एवढी चांगली नाही लागत, तर थोडीशी मिक्सरला वाटून घ्यायची. मटकी काढून घेऊया आपण आणि एका साईडला कुकर ठेवलेला आहे गरम होण्यासाठी. तेल टाकून घेऊया आपण भाजी करायला. त्यासाठी आता आपण मीठ घेतलेलं आहे, घरी बनवलेला गरम मसाला घेतला आहे, मालवणी मसाला घेतला आहे आणि हळद घेतलेली आहे. तर आता आपण भाजी बनवायला सुरुवात करूया. तेल आता आपलं चांगलं गरम झाल्यामध्ये 2 लसणाच्या पाकळ्या टाकल्या आहेत. आता लसूण चांगला फ्राय करून घेऊया आपण. लालसर कढीपत्ता टाकून घेऊया, याच्यामध्ये टाकून घेऊया.
राई आणि जिरं चांगलं तडतडीने हे वाटण करून घेतलेलं. त्या वाटणामध्ये आपण कांदा, ओलं खोबरं, आलं आणि लसूण ह्याची वाटण आपण फोडणीसाठी टाकूया. थोडंसं हे वाटण आपण हलवून घेऊया तेलामध्ये चांगलं. आता आपण हे जे मसाले घेतलेले ते सर्व मसाले टाकून घेऊ याच्यामध्ये. मसाले चांगले फ्राय होऊन द्यायचे तेलामध्ये. वाटणाला तेल सुटेपर्यंत आपण चांगलं तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं हे वाटण. आता वाटण बघू शकता आपलं चांगलं वाटणाला तेल सुटलेलं आहे. तर तेलामध्ये आपण मटकी टाकून घेऊया. थोडीशीच मटकी टाकायची ते आता आपण या वाटणामध्ये. आता चांगलं मिक्स करून घेऊया हे आपण. हे ना आम्ही मिक्सरला लावून त्याची थोडीशी, म्हणजे जास्त पण पातळ पेस्ट नाही करायची, थोडीशी जाडसर पेस्ट करायची.
तर तुम्ही भाजीला आपली एकदम छान तरी सुटलेली आहे.
उरलेली मटकी होती ना त्याची अशी जाडसर पेस्ट करून घेतलेली आहे. हे आपण मटकीचं कालवण बनवणार आहे, त्यामुळे आपण हे असं करून
आपण ही जी जाडसर पेस्ट केलेली ती टाकून घेऊ याच्यात.
आपण एका साईडला आपण जी बटाट्याची भाजी बनवायला ठेवलेली ना ती भाजी आता आपली बनवून तयार झालेली आहे. आता ह्या साईडला आपण मटकीचं कालवण कुकरला लावून घेतलंय. 2 ते 3 शिट्ट्या करून
शकता तुम्ही. तर बघू शकता तुम्ही आपलं ताट तयार झालेलं आहे. आता आपण जेवणामध्ये आज बनवलेलं आहे भात, बटाट्याची भाजी, मटकीचं कालवण आणि भाकरी. तर अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा,
सबस्क्राईब, चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.